नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसांपासून मला एका विषयावर बोलायचं होतं. विषय असा आहे की बळेवीण शक्ती बोलू नये. हे जे वाक्य आहे हा खूप मोठा सिद्धांत आहे. ज्या दिवशी आपल्याला हा सिद्धांत कळेल ना, त्या दिवशी मग आपण आनंदाने राहायला लागतो, आपली पावलं जपून पडायला लागतात. पण हे वाक्य कळणं हे खूप महत्त्वाचं असतं. बळेवीण शक्ती बोलू नये. कसं असतं माहिती आहे का, इन जनरल ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, भरपूर लोक असतात त्यांना वचवच वचवच करायची सवय असते. कुठेही जाणार, समोर दोन लोकांचं बोलणं चालू आहे, मध्येच काहीतरी बोलून येणार. त्याने काय होतं माहिती आहे का, स्वतःची व्हॅल्यू कमी व्हायला लागते. ॲटलिस्ट ज्यावेळेस आपल्याला बोलायचं असतं ना, त्यावेळेस एक गोष्ट समजायची असते की त्यांचं कुठल्या विषयावर बोलणं चालू आहे, त्या ठिकाणी आपण बोलणं योग्य आहे का. पण ह्या गोष्टीचा लोक जास्त विचार नाहीत करत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बोलत असताना जोपर्यंत आपल्यामध्ये ताकद येत नाही ना, तोपर्यंत आपण बोलायचं नसतं. ताकद म्हणजे काय, आपल्याकडे ती समज आली पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, आपण स्वतःवरती ॲक्च्युअलमध्ये काम केलं पाहिजे. आणि मोस्टली ना माणसाचा एक स्वभाव आहे माहिती आहे का, ज्या लोकांना ॲक्च्युअलमध्ये काहीच कळत नाही ना, अशा लोकांसमोर तो बोलत असतो. पण त्याला बोलणं म्हणत नाहीत, त्याला बरळणं म्हणतात. बोलणं काय असतं, जे तुकोबारायांनी लिहिलेली गाथा आहे, जे माऊलींनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आहे, त्याला म्हणतात बोलणं. जेवढे पण आजपर्यंत मोठमोठे लेखक होऊन गेले, जेवढे पण मोठमोठे विचारवंत होऊन गेले, जेवढे पण मोठमोठे वक्ते होऊन गेले ना, ते ॲक्च्युअलमध्ये लोक बोलून गेलेत. पण बोलत असताना पहिल्यांदा आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे. जर ताकद नसताना आपण बोललो ना, पडतो आपण. आणि एकदा जर माणूस पडला ना, परत तो आयुष्यभर उठेल की नाही हे सांगता येत नाही, कधीच नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये पहिल्यांदा ताकद गेन करायची असते, पहिल्यांदा नॉलेज गेन करायचं, एक्सपिरियन्स गेन करायचा, पहिल्यांदा आपली समज डेव्हलप करायची, पहिल्यांदा सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आणि मग बोलायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अर्ध्या कच्च्या असल्यानं आपण जर बोलायला गेलो ना, भयानक ट्रोलिंग होते आपली. मग ते ट्रोलिंग सहन होत नाही, मग लोक रडायला लागतात अक्षरशः कॅमेरासमोर येऊन. पण ज्या माणसाकडे आत्मविश्वास आहे, सगळ्या गोष्टींना समजून घेण्याची ताकद आहे ना, तो अडकला तरी पण त्याला फरक नाही पडत जास्त. पण ज्या व्यक्तीकडे अंडरस्टँडिंग आहे, ज्या व्यक्तीकडे नॉलेज आहे ना, ज्या व्यक्तीकडे ह्या सगळ्या गोष्टीला मॅनेज करण्याची ताकद आहे ना, तो नाही पडत. त्यामुळे बोलण्याच्या अगोदर शक्ती पैदा करता आली पाहिजे. आपल्यामध्ये जर आत्मविश्वास नसेल, आपल्या जर माहिती नसेल, जर आपला अभ्यास नसेल, तर कधी बोलायचं नसतं. आता माझे जे काही मित्र आहेत त्यांना मी सांगत असतो की वर्गामध्ये सगळ्या गोष्टी बोलत जावा, सरांना ह्या गोष्टी विचारत जावा, त्या गोष्टी विचारत जावा.
पण नाहीत पोरं विचारत, कारण ताकदच नाही आतमधून. का? अभ्यास नाही, स्वतःविषयीची समज नाही, आपण ॲक्च्युअलमध्ये किती मोठे आहोत, आपल्यामध्ये काय पोटेन्शियल आहे त्या गोष्टीची कल्पना नाही. आणि इन जनरल ज्यावेळेस आपण समाजामध्ये जातो ना, लोकांना असं वाटत असते की माझ्याकडे भरपूर पैसा आल्यानंतर, मी भरपूर सक्सेसफुल झाल्यानंतर बोलेन, पण असं कधी होत नसतं. कारण पैसा हा काय सरळ येत नसतो. पैसा कमवत असताना आपला हजारो लोकांसोबत कम्युनिकेशन होतं, हजारो लोकांसोबत आपल्याला डील करावं लागतं, त्यांच्यासोबत कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण अशा काही ठिकाणी अडकलेलो असतो ना, परत आपली इच्छा असली तरी पण आपण बोलू नाही शकत. माणसाला वाटतं की सक्सेसफुल झाल्यानंतर मी बोलेन वगैरे, पण ते शक्य नसतं. त्यामुळे पैसा कमवत असताना सुद्धा आपल्याला कुठल्या मार्गाने पैसा कमवायचा आहे हे निवडणं खूप महत्त्वाचं असतं. आयुष्यात कधी पैशाचा गुलाम नाही बनायचं, स्वतःला डेव्हलप करायचं, स्वतःला पॉवरफुल बनवायचं. पैसा हा शक्तीचा बाय प्रोडक्ट आहे. ज्यावेळेस आपण स्वतःवरती काम करतो, स्वतःला डेव्हलप करतो ना, त्यावेळेस पैसा आपोआप आपल्या पाठीमागे येत असतो. पण जर आपण पैशाच्या पाठीमागं पळालो ना, तर आपल्याकडे ते स्वातंत्र्य राहत नाही. आयुष्यभर आपण गुलाम म्हणून जगत असतो. आपल्याकडे भरपूर पैसा जरी असला ना, आपण बोलूच नाही शकत. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मग ती ताकद जी असते ना, ती शिक्षणातून येते. म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे, स्वतःला पॉवरफुल बनवलं पाहिजे. ज्यावेळेस आपण शिकतो ना, त्यावेळेस आपल्याकडे एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो, आपण वेगळ्याच आविर्भावाने आयुष्य जगत असतो. पण जर आपण शाळा शिकलो नाही ना, मग ते न्यूनगंड आपल्या आयुष्यभर सोबत राहतच असतो. त्यामुळे शिक्षण घेणं हे खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो ना, त्यावेळेस आपण आतून समृद्ध होतो. मग आपल्याला अडवायची कोणाची टाप नाही होत. जेवढे पण मोठे लोक झालेत ना या जगामध्ये, ते काय पैशाने मोठे नाहीत झाले, नॉलेज, ज्ञान ह्या गोष्टींनी मोठे झालेले आहेत. संत कबीर, संत तुकाराम किंवा जेवढे पण आपले फ्रीडम फायटर होते, हे लोक शिक्षणातून मोठे झालेले लोक आहेत. आज पैसेवाल्यांचं जास्त कोण नाव नाही घेत, पण ह्या लोकांची पूजा करतात लोक. त्यामुळे आपल्याला स्वतःवरती लक्ष देणं, स्वतःची शक्ती वाढवणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.